असं awesome. ला व्हिडिओ करतो यूट्यूबला लोक बघतात आणि ते पुन्हा असं नंबर बी मागते आवडले तर फोन करतात आम्हाला पाहिजे ही आवडले कोंबडी देता का म्हणून त्याचसाठी ती कोंबडी चांगली आहे बघा बघा हीच मारलेली पिलेले काढली वाटाली तिला त्यावेळेस नाही खरंच जमलं नाही बघा घ्यायचं काम होतं नाही दोन फायद्या होत्या पण मला ती जे आता मांजरा खाला का तुमची ती आवडेल ती मला ती तुम्ही नाही म्हणलो आता बघा का ही काळी ह्याच्यासारखी आहे की हिचीच हाय वाटतं ती हिचंच पिल्लू हाय वाटतं पहिलंच चांगलं की कोंबडा एकच आहे का एवढा मारामारी चांगली करायचं सगळ्या पिल्याच्या दिसतात अंडे फिंडे काय होत नाहीत वाटाले आता अजून एक दोन किती अंड्यावर बसतो पंधरा पंधरावर तीस अंड्यावर बरं टाकून द्या मग सगळं घाबरून चाललंय बघ दादा खायच्या नादा मधी हां का हां काय तर उचलून पिल्ले पिल्ले उचलून येत असतील आह अफ आह या मग ही पिल्ले मोठे झाल्यावरच विकणार का कसं विकणार आहो चार महिन्याला का ओपर्यंत बऱ्यापैकी मोठे होत असन पिल्ले ज कुंभळीचा दिस इकणार हं हं पीरनीच्या वेळेसच की हे आता कळल दिसले ती जास्त खूडच हो का का खूड होणार अंडेच देते ती नुसतं मधी बसत नाही जास्त अंड्याला चांगली आहे आम्ही इकडं अंडे म्हणजे घरीच लागतं आम्हाला मी इकडून विकत घेऊन जातो की पिले काढलो आम्ही बी नाही ना मला तर निघालते आमच्याकडं अठरा वीस निघालते तिच्यातले पंधरा राहिलेत आता ठीक आहे बघते तर लोक बाहेर हा पुढे झालं लोक असं विचारतात बघ का कोंबड्या पिल्ल्याच्या पण कोंबड्या आहेत त्या विकणार आहेत का आहेत म्हणून तर तसं सांगता येते तुम्हाला म्हणजे कितीला काय नाही तसं त्याच्यानुसार पैसे देतात दे त्यांनी स्वतः येऊन घेऊन जाते त्याने कसं गावरान पाहिजे असतं छान आहे तुमचं इकडलं शेतात मस्त प्रशस्त आहे इथला पिंजरा काढला का तिकडं मागं ठेवलाय का <laughs> <हा>? <laughs> तो थारी तो थारी। होय आणि कोंबड्या किती वेळ झाला काका त्याला हे गोटा का गाईंचा गोठा इथे बसे ना का हां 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 थांब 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 काय कर किती वेळ झाला हिला बसून होय झाकवा झाकून ठेव हे काढलेली का नाही का ना दुसरी आहे बारकी काय की छोटी पिल्ली नाही गेले थोड ही पण मोठी आहे बघा कोंबडी ही बी मोठी लठाय हिच्यासारखी साय किती घरी आणलेली आम्ही खाण्यावर असते खाण्यावर टाक टाक ताक टाक करून येत हां तांदूळ आमच्याकडे भरपूर आहेत धोका का तुम्हाला अवखंड आहे त्याच्यामुळं हां आमची पिल्ले लई मेले हो औषध पाणी करतो आम्ही तरी बी कसं झालं की काय बी खाते तर काहीच नाही आहे का नाही तुमचं शेतामध्ये बी असल्यामुळं मस्त आहे मस्त आहेत पण कोंबड्या पिल्ल्याची कोंबडी विकता हो पिल्ल्याची कोंबडी विकत नसाल आहे का नाही पिल्ल्याची कोंबडी नाही का <laughs> Нага. кака